नमस्कार मित्र, स्वागत आहे आपला तुम पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. हां हा श्रेयस बरेच दिवसांनी व्हिडिओमध्ये आहे, नितीन आहे सोबत, विक्की पण आहे. मे महिन्याच्या सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पोरं गावात आलेत आणि मे महिना म्हटलं की प्रत्येकाला आपल्या मूळ गावाची ओढ लागते, यात तीळ मात्र शंका नाही. आणि त्यात कोकणी असेल तर सोयच नाही, है ना. तुमचं गाव, हा व्हिडिओ जर आपण बघत असाल तर तुमचं गाव कोणतं आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि बरीचशी कामातल्या जबाबदारी होत्या म्हणून शेवटच्या म्हणजे शेवटच्या आठवड्यात आपण गावाकडे पोचलो आहे. <clears throat> माझ्यापेक्षा माझ्या लेकीचा खूप मोठा अट्टास होता की गावी जाऊया. ठीक आहे, मे महिना म्हटलं की कोकणचा रानमेवा अगदी प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे आम्ही आता चाललो आहे म्हणजे करवंदाला. आंबे गा सकाळी चाललो आहे, त्यामुळे आंबे अजून मिळालेले नाहीत. काजू आहेत, फणस चालू आहे, फणस पण मिळतं सध्या. आपण सकाळी प्रवास करून आलो त्याच्यामुळे थोडंसं थकलो होतो, पण आज आल्या आल्या मच्छी भरपूर मिळाली खायला.
कुंभन किती घातली नाहीत?
तर मित्र आपण आले करवंदाला. का आम्ही लेट आल्यामुळे बऱ्यापैकी करवंद जवळ दिसत नाही आहेत, बरीच मुलं अगोदर आहे गावातल्या माणसांनी खाल्लेली दिसतात. तरी पण आपण शोधणार आहोत. आपल्याला बालपण गावी गेल्यामुळे आपल्याला कुठल्या ठिकाणी काय मिळेल याची इत्थंभूत चांगली माहिती आहे. आणि हे सगळं शिकण्यासाठी आमची पिल्लू पण आलेली आहे, है ना दीदी? हाय कर सगळ्यांना, हाय कर, हे बघ, हे बघ, हे हाय कर, हे बघ. गावात जरी तरी अजून पण मँगो फ्रुटी म्हणजे माझा खाते माझी पोर है ना, माझा माझ्या आंब्या सीझन असून पण माझा खाते. आणि इथं आमचे विष्णुभाऊ भेटलेले आहेत. आम्ही लहानपणापासून यांच्याकडचे खूप सारे आंबे फणस खाल्लेले आहेत. हे विष्णुभाऊ आहेत आमचे जुने, आईच्या पासूनची, आई यांच्या आईची आणि आमच्या आईची पहिल्या पहिल्यापासून मैत्री होती है ना. आणि अजून आहे आमची टिकून आहे. ज्या मुलांना लहानपणापासून को गावची ओढ असते ना, हे ओरिजिनल कोकणी हा, <laughs> येस, ही ओरिजिनल कोकणी. आमची श्रेया विक्की पण आहे ओरिजिनल कोकणी. ये श्रेयाने पण भरपूर काढली जांभळं या करवंद, शाबाश. अगं आमचं श्रेयस उंच असल्यामुळे ना त्याला काठीची गरज लागत नाही, अगदी सहज वरती एकदम उंटासारखा वरची करवंद पण सहज काढतो श्रेयस. हा हे बघा किती हात उंच, सहज आम्हाला तिथं काठी घ्यायला लागते, तिथं श्रेयस हात घालून काढतो करवंद. हे बघा. ये मित्र, बच्चे कंपनी गावात येऊन बऱ्यापैकी मस्तपैकी खुश आहेत आणि रानात एन्जॉय करतायत. रानमेवाबद्दल सांगायचं म्हटलं ना तर आमच्याकडं ना ज्यावेळेस मच्छी मासेमारी भरपूर प्रमाणात होती त्यावेळेस त्यावेळेस आम्हाला ना अ, वरती शेतकरी समाजातली म्हणजे कुणबी समाजातली वगैरे माणसं, अ, महिला मंडळी अ, आंबे, फणस, गरे, करवंद, जांभळं, आंजणं अशा ह्या सगळ्या गोष्टी ना घेऊन यायची. बार्टर सिस्टम होती. आम्ही त्याला खेजे खे खेजेवाली म्हणत असू. आणि खेजेवाली म्हणजे असा प्रकार होता की अ, मच्छी द्यायची आणि अ, त्याच्या बदल्यात आपण त्यांच्याकडनं करवंद, जांभळं वगैरे, म्हणजे क- करवंद, जांभळं, का गरे, आंबे, अ, आंजणं आंजणं ही सगळी जा घ्याय घ्यायची पद्धत होती. आता मासेमारी संपली, म्हणजे आमच्या ग- परिसरातली म तेवढं मच्छीचं उत्पादन होत नाही आहे, त्याच्यामुळे ही सगळी सिस्टीमच बंद झाली. ॲक्च्युली बार्टर सिस्टम म्हणतात, म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे पूर्वीची सिस्टम होती की अ, एखादी वस्तू द्यायची त्याच्या बदल्यात हे वस्तू घ्यावी, याच्याला बार्टर सिस्टम म्हणतात. आणि अ, ही बार्टर सिस्टम मी अ, स्वतः अनुभवलेली आहे, कारण अ, आमच्याकडं कालवं किंवा मच्छी घेऊन असायची तेव्हा आजी वगैरे द्यायची कालवं वगैरे घेऊन, त्याच्या बदल्यात आम्हाला नाचणी, वरी, भात, अ, तर ते सगळ्या गोष्टी मिळायच्या. आता मासेमारी संपली आणि शेती करणं पण बंद झालं, परिणामी ही सिस्टीमसुद्धा बंद झाली. पण याच्यावर मी एक व्हिडिओ आणणार आहे, म्हणजे देवाणघेवाणाची, म्हणजे जे म्हणजे पैसा पैशाचा ब-, ब-, बदल कसा घडला, म्हणजे त्या बार्टर सिस्टममधून माणसं चलनात कशी आली, याची एक, एक मस्तपैकी व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आत्ता सध्या म्हणजे क्रिप्टो करन्सीपर्यंत तो रिव्हॉल्युशन चेंज झा-, कसं झालं ते मी दाखवणार त्या व्हिडिओमध्ये. आणि हा करवंदाचा व्हिडिओ आम्ही आज बनवण्यासाठी आलो होतो. आणि, अ, बऱ्या, बऱ्याचशा गोष्टी मिस वाट होत आहेत, कारण आम्ही जेव्हा लहानपणी यायचो तेव्हा मीठ, मसाला, अ, असं एका प-, मस्तपैकी पुडीत ब-, घेऊन यायचो आणि कच्ची करवंद खायचो. म्हणजे ती पिं-, पिकण्याच्या अगोदरच आम्ही त्याचा, अ, ती बऱ्यापैकी संपवलेली असायची. असं जीवन जगलेलं आम्ही. आणि, अ, आता या सगळ्या गोष्टी आठवतात. तरी पण वेळात वेळ काढून एक संध्याकाळच्या वेळेस आम्ही खास करवंद खाण्यासाठी इकडे आलो होतो. बऱ्यापैकी करवंद गोळा केलेत. माझ्या लेकीला सुद्धा त्याची आवड होती, म्हणजे आल्यापासून ते म्हणते करवंदाला जाऊया, करवंदाला जाऊया. आणि आम्ही हे सगळं आता आज अनुभवलेलं. ओके मित्र, करवंद खाताना एक लहानपणी एक खेळ खेळला जायचा, म्हणजे करवंद एकत्र असायची आणि मग त्यातनं ना, अ, निवडताना विचारायचा कोंबडा की कोंबडी. समोरचा कोंबडा म्हटला ना तर कोंबडा लाल असतो आणि कोंबडी म्हटलं की कोंबडीचा आतला रंग पांढरा असतो, म्हणजे करवंदाचा. तर ही बघा, ही कोंबडी आहे. हम्म. आणि, अ, हे बघा कोंबडी, म्हणजे ही थोडी चवीला आंबट पण असतात ही करवंद. जी करवंद पांढरी असतात ती चवीला आंबट असतात आणि जी करवंद लाल असतात त्याला आपण कोंबडा म्हणूया. आपण दाखवतो तुम्हाला कोंबडा. तर ही मित्र करवंद बघा लाल आहेत, हे बघा लाल आहेत. ही कोंबडी आहे, सॉरी हा कोंबडा आहे, म्हणजे लाल कोंबडा असतो ना तसा हिशोबाने. म्हणजे ही चवीला पण गोड लागतात. हा खेळ अगदी बालपणात म्हणजे एकत्र, हम्म, एकत्र सगळे बसायचे आणि त्यात कोंबडा की कोंबडी असा खेळ खेळायचे, खेळला जायचा. तर ही हा आता काय बघूया. हम्म, हे बघा कोंबडा लाल भडक आहे ना, आणि चवीला गोड पण लागते. हाताचा रंग बघा, हातावर पूर्ण लाल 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 पसरलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.